जुन्या पेन्शनसाठी वर्षाला साडेतीनशे कोटी. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच शासन निर्णयाचा सपाटा. राज्य सरकारने महिला व तरुणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. दुसरीकडे सुशिक्षित तरुण तरुणींसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही विद्यावेतनाची योजना सुरू केली आहे. वृद्धांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुलींना उच्च शिक्षण मोफत, आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना येईल. याशिवाय मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना जाहीर केली. या योजनांचा प्रचार प्रसार युद्धपातळीवर गावागावापर्यंत व्हावा यासाठी अंदाजे दोनशे कोटीचा खर्च होईल अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने आपल्या दारीच्या शासन आपल्या दारीच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यामध्ये मेळावे घेतले. लाभार्थ्यांची यादी तयार करून त्यांना या मेळाव्याच्या ठिकाणी आणण्यासाठी एस टी बस गाड्यांची देखील सोय केली. त्यानंतर रोजगार मेळावे भरवण्यात आले. पण आता पावसाळी अधिवेशन पार पडल्यानंतर राज्य शासनाने शेतकरी, महिला, उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली, वृद्ध तथा ज्येष्ठ नागरिक आणि सुशिक्षित बेरोजगारांसाठी स्वतंत्र योजना जाहीर केल्या आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय अजून निघालेला नाही, पण उर्वरित योजनांचे निर्णय झाले आहेत. सामान्यांचे सरकार म्हणून आम्ही काम करत आहोत. लोकहिताचे निर्णय काय घेतले आहेत याची माहिती विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी गावागावात पोचावी म्हणून या योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धीवर फोकस केला जात आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातूनही त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. योजना गावागावात पोहोचण्याचे नियोजन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत इयत्ता बारावी उत्तीर्ण ते पदवीधर पदवीपर्यंतच्या मुलामुलींना सहा महिने शासनाकडून विद्यावेतन मिळणार आहे. सध्या या तरुणांसह उद्योजकांची महास्वयंवर नोंदणी सुरू आहे. योजनेचा प्रचार आणि प्रसार गावागावात होण्यासाठी फलक, बॅनर, व्हॅन लावले लागतील. त्यासाठी साधारणतः पंधरा लाख रुपयाचा जिल्हा नियोजन समितीकडे मागणी केली आहे. सहाय्यक आयुक्त हनुमंत नलावडे, शौचा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता सोलापूर. जुन्या पेन्शनसाठी वर्षाला साडेतीनशे कोटी. राज्य शासनाने जुन्या पेन्शन संदर्भात सुबोध कुमार समिती नेमली होती. या समितीने जुनी व नवीन पेन्शन योजनेअंतर्गत मध्यम मार्ग शासनाला कळवल्याचे सूत्रांनी सांगितले. समितीच्या शिफारशी स्वीकारल्यास राज्य शासनाला काही वर्ष साधारणतः साडेतीन हजार कोटी रुपये बाजूला ठेवावे लागणार आहेत. अद्याप शासनाने जुन्या पेन्शन संदर्भात ठोस निर्णय घेतलेला नाही, पण आगामी काळात निर्णय अपेक्षित आहे. राज्यावर सध्या जवळपास साडेसात लाख कोटीच्या कर्जाचा डोंगर असून दुसरीकडे उत्पन्नाचा मजबूत स्रोत मिळालेला नाही. वीस हजार कोटीची महसुली तरतूद असतानाही शासनाने यंदा नव्वद हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या मांडल्या आहेत. त्यामुळे आता दरवर्षी एक ते सव्वा लाख कोटी रुपये आणायचे कुठून असा प्रश्न सरकारपुढे असणार आहे. राज्याच्या तिजोरीची स्थिती. दरवर्षीचा अपेक्षित महसूल पाच लाख कोटी. तिजोरीतील जमा अंदाजे महसूल चार पॉईंट चाळीस लाख कोटी.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून. इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, एलसीडी, फेसबुक लाईव्ह मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. Just call me news twenty four Solapur.